भाजपच्या नेत्या पुणे जिल्हाध्यक्षा Harshvardhan Patil यांच्या कन्या Ankita Patil Thackeray आपल्या बरोबर आहेत आणि इंदापूर विधानसभेचं वातावरण जे आहे ते आता दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. उद्या राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाची जनसन्मान यात्रा देखील इंदापूरमध्ये दाखल होते. तरी Ajit Pawar गटाची जनसन्मान रॅली जी आहे ती उद्या इंदापूरमध्ये दाखल होते. अद्याप इंदापूरच्या जागेवर शिक्कामोर्तब पण झालेलं नाही, कसं बघताय?
नाही, आता ही जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अध्यक्ष आहेत अजितदादा पवार यांनी जी यात्रा काढलेली आहे ही अख्ख्या महाराष्ट्रभर ते त्यांची यात्रा जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ते फिरत आहेत, त्यामुळे येणाऱ्या मला वाटते उद्या परवामध्ये ते इंदापूर तालुक्यामध्ये येणार आहेत.
आत्ता अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी पार पडतोय, अद्याप तो चालूच आहे. तुम्ही त्या ठिकाणी भाषण केलं आणि कार्यकर्त्यांना तुम्ही आठवण करून दिली की एकोणीसशे पंच्याण्णव पेक्षा अधिक स्प्रेडनं आपल्याला लढायचंय आणि जिंकायचंय. नेमका ह्या वक्तव्याचा अर्थ काय घ्यायचा, कारण भाऊ पंच्याण्णवला अपक्ष होते.
कसं झालंय, मागच्या दहा वर्षांपासून जेव्हापासून मी सक्रिय झालेली आहे ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये, जो दोन हजार चौदा ते चोवीसचा जो काळ होता हा म्हणजे पूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या प्रत्येक सामान्य व्यक्तीसाठी, प्रत्येक युवकासाठी हा अतिशय संघर्षाचा काळ राहिलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर खोट्या केसेस आपल्या कार्यकर्त्यांवर झालेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर झालेले आहेत, ग्रामपंचायती बरखास्त केलेल्या आहेत. आज तुम्ही पाहिलं तर इंदापूर तालुक्यामधली म्हणजे शिक्षण संकुलामध्ये एक भयानक अशा घटना जी वकील वस्तीची जर जी आपण पाहिली तर अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा प्रशासनावर वचक हा राहिलेला नाहीये. इंदापूर तालुक्याची ओळख ही मागच्या दोन हजार चौदा मध्ये ही महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख होती. एक मागच्या दहा वर्षामध्ये इंदापूर तालुक्याची ओळख म्हणजे ही भ्रष्ट असलेला तालुका अशी ही झालेली आहे काही लोकांमुळे. त्यामुळे मला असं वाटते एक युवती म्हणून हा जे आमचे सगळे युवक आहेत आम्ही एकत्र म्हणजे आज मी त्यांचा त्यांचा मी संघर्ष पाहत आहे, त्यामुळे मला असं सगळ्यांमधूनच एक तुम्ही जर पाहिलं तर एक वेगळी ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि सगळ्यांना मोठ्या प्रमाणात येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये बदल घडवून आणायचा आहे.
कुठेतरी राष्ट्रवादीचे या ठिकाणचे सिटिंग आमदार दत्तात्रय भरणे यांच्यासाठी हा इशारा समजायचा, कारण फाईट जर बघितली तर इतिहास हाच सांगतो, दत्तात्रय भरणे वर्सेस Harshvardhan Patil.
इशारा नाही, कोण कुणाच्या विरोधात कसं उभा राहणार हा येणारा काळच ठरवेल. ते आपण तुम्ही आम्ही आज त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही, कारण अजून जागा वाटपाची चर्चा होणार आहे. कोण उभा राहणार, कुठून उभा राहणार, कुठल्या पक्षातून उभा राहणार याची आज कुठलीच क्लॅरिटी मिळत नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
Ajit Pawar म्हणतात की ज्या सिटिंग जागा आहेत ती त्या त्या पक्षाच्या उमेदवारांना, म्हणजे जर इंदापूरला सिटिंग दत्तात्रय भरणे असतील तर ते राहतील आणि जिथं भाजपचा असेल तर तो तिथे राहील.
ते त्यांचं वैयक्तिक मत असेल, पण शेवटी जागा वाटपाचा निर्णय हा महायुतीतले सर्व घटक एकत्रित येऊन घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये इंदापूर तालुक्याबाबतीतला योग्य तो निर्णय होईल असं मला वाटतं.
आज भाऊंचा एकसष्टवा अभिष्ट चिंतन दिन सोहळा पार पडतोय. गेल्या दोन महिन्यापासून आपण सर्व पाहतोय, एक ऑगस्ट पासून बावडा गावातूनच याचा श्री गणेशा झाला होता आणि आज बहुसंख्येने हे कार्यकर्ते जे आहेत ते इथं साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत आणि या ठिकाणी एक नारा पाहायला मिळाला, इंदापूर तालुका विकास आघाडीचा विजय असो. आणि आत्ता भाषणामध्ये Harshvardhan Patil साहेब बोलताना असे बोलले की तुमच्या सर्वांच्या जे मनात आहे तेच माझ्या पण मनात आहे, फक्त तुम्ही बोलू शकता आणि मला बोलता येत नाही. खरंच साहेबांच्या मनात अपक्ष आहे, कारण कार्यकर्त्यांच्या मनात इंदापूर तालुका विकास आघाडी आहे, साहेबांच्या मनात नेमकं काय? कारण साहेब बोलताना बोलले तुम्ही बोलू शकता, मला बोलता येत नाही, कसं घ्यायचं आता या विधानाला?
कसं आहे आता साहेबांच्या मनात काय आहे हे साहेबच सांगू शकतील. आता माझ्या मनात जे होतं, माझा जरा स्पष्ट स्वभाव आहे, माझ्या मनात जे होतं ते मी आज इथे बोलून दाखवलं.
काय तुमच्या मनात काय आहे?
नाही, माझ्या मनात एवढंच आहे, आज इथे उपस्थित जेवढे भाऊंवर प्रेम करणारे आहेत, आज इथे एकोणीसशे बावन्न सालापासून जे तीन पिढ्या चार पिढ्यांपासून जोडले गेलेले सामान्य जनतेमधले सामान्य सर्व ग्रामस्थ जे आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहेत, जे आज इथे उपस्थित आहेत, यांचं आमच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात प्रेम आहे. आणि मी त्यांना आज हे एकच सांगितलं की तुम्ही आमचा पक्ष आहे, त्याच्यामुळे जो काही निर्णय असेल हा तुम्हाला सगळ्यांना लक्षात घेऊन आणि तुमच्या सगळ्यांना पटेल असा निर्णय आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेऊ.
कार्यकर्त्यांची भूमिका एकलाच चलोरीची आहे, काय पाटील कुटुंबाची भूमिका तीच असेल?
नाही, जसं मी आता म्हटलं की येणाऱ्या काळामध्येच आता बरेचसे जागा वाटपाच्या मीटिंग होणार आहेत, चर्चा होणार आहेत, जाहीर होणार आहेत गोष्टी, त्याच्यानंतरच मग आपण आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत.
शेवटचा प्रश्न, आज पहिल्यांदाच Harshvardhan Patil साहेब कार्यकर्त्यांबरोबर अशा पद्धतीने सेलिब्रेशन करतायत. यापूर्वी नेहमी बघायला मिळालं की ज्या दिवशी वाढदिवस असायचा त्या दिवशी ते तुम्हा सर्व कुटुंबियांबरोबर असायचे, आज तुम्ही सर्व कुटुंबीय या सर्व मैफिलीबरोबर आहात, कसं बघताय?
कसं झालं की मागच्या आता लहानपणापासून भाऊ खरं तर आम्ही कधी मोठं होत असताना आम्हाला आमच्या आईनी मोठं केलं. भाऊंना आम्ही कधी म्हणजे आठवड्यातनं एकदाच ते घरी यायचे, त्यात पण रात्री उशीर यायचे आणि सकाळी लवकर परत समा म्हणजे इंदापूर तालुका दौऱ्यात ह्याच्यात असायचे. त्यामुळे वा अख्ख्या वर्षभरातला एक वाढदिवसाचा दिवस हाच आमच्यासाठी ते हे करत होते, त्यामुळे आम्ही घरी तो साजरा करायचो. पण तोही साजरा खरं तर अर्ध्या वेळ सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत तर त्यांचे फोनच चालू राहायचे, कारण अख्ख्या इंदापूर तालुक्यातूनच नाही पण महाराष्ट्रामधून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छासाठी फोन यायचे. पण हा एकसष्टावा वाढदिवस हा एक खूप महत्त्वाचा पडाव असा मान मानला जातो आपल्या पूर्ण संस्कृतीमध्ये. आणि शेवटी आज सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा होती की भाऊंनी त्यांच्याबरोबर साजरी करावा, त्यामुळे आम्ही सगळेच आज सकाळपासून सकाळपासून नाही खरं तर रात्री बारा वाजल्यापासूनच वाढदिवस हा आम्ही प्रत्येक सामान्य जनतेच्या प्रत्येक व्यक्तीबरोबर आम्ही साजरा करत आहोत.
जास्त आनंद कुठे आहे, तिथे की इथे? कारण ते बंद खोलीत होतं.
इथे नाही नाही इथे जास्त आनंद आहे, कारण हे जे प्रेम, ही आपुलकी, ही म्हणजे कुठून कुठे कुठल्याही तुम्ही कुठेही गेलात किंवा घरी किती चार चौघांमध्ये केला तर ही प्रेम आपुलकी ही कधीच मिळू शकत नाही, कारण हे वर्षानुवर्ष कमवलेला विश्वास आहे, हे जोडलेली नाती आहेत. त्यामुळे ह्या आपल्या एवढ्या मोठ्या इंदापूर तालुक्यातल्या कुटुंबाबरोबर साजरा करण्याचा आनंद वेगळाच आहे.
तर या होत्या भाजपा पुणे जिल्हा युवा मोर्चाच्या अध्यक्ष Ankita Patil Thackeray. आज निराभिमा सहकारी साखर कारखान्यावरती भाजपचे ज्येष्ठ नेते अ, Harshvardhan Patil यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला आणि या सोहळ्यामध्ये Ankita Patil Thackeray आणि Harshvardhan Patil या दोघांनीही आपलं अ, भाषण, ज्याला आपण आपलं मत म्हणतो, ते या ठिकाणी व्यक्त केलेले, आपली भावना व्यक्त केली. मात्र दोन गोष्टी मला यामध्ये प्रकर्षानं जाणवतात. यामध्ये Ankita Patil Thackeray अशा म्हणाल्या, एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या पद्धतीनं आपण पुढे लढलो किंवा जो अ, आपला सर्वांचा उत्साह होता त्याच्यापेक्षा अधिकचं स्पीड घेऊन यावेळेची दोन हजार चोवीस लढायची आणि जिंकायची, म्हणजे एक प्रकारे कार्यकर्त्यांना त्यांनी तयारीला लागा आणि याच पद्धतीने जायचे याचे एक प्रकारे सेंटेन्स दिलेले आहेत, एक आदेशच म्हणावं लागतील.
झाली भेट भाऊ? जेवण जेवण जायचं,
दुसरीकडे Harshvardhan Patil यांनी बोलताना एक वाक्य वापरलं की गेल्या काही दिवसापासून इंदापूरमध्ये इंदापूर तालुका विकास आघाडी ही चर्चा पुढे येते, ह्या याची सुरुवात झालेली आहे आणि इंदापूरमधला कार्यकर्ता पेटून उठलाय.
जेवून जायचं. काय म्हणतो बरे?
तुमच्या मनात जे आहे ते माझ्या मनात आहे, फक्त तुम्हाला बोलता येतं आणि मला ते बोलून दाखवता येत नाहीत. हे वाक्य Harshvardhan Patil यांचं महत्त्वाचं आहे, कारण आजपर्यंत ते नेहमी असे म्हणत आलेत की अं, इंदापूर विधानसभेच्या जागेबाबत वरिष्ठ पातळीवरती निर्णय होणार आहे आणि Ajit Pawar आंनी मला शब्द दिलेला आहे. मात्र आज Harshvardhan Patil यांनी थेट आपल्या मनातली भावना व्यक्त केलेली आहे, त्यामुळं इंदापूर तालुक्याच्या पुढील राजकारणासाठी महत्त्वाची बाब म्हणावं लागेल. त्यामुळं आगामी काळात इंदापूरमध्ये दत्तात्रय भरणे वर्सेस Harshvardhan Patil अशीच लढत होणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि Harshvardhan Patil हे बहुतांश हे इंदापूर तालुका विकास आघाडीतूनच उभं राहतील असे हे आजचे संकेत आहेत.